टेंभुसोंडा येथील कन्या आश्रम शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा. दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यात प्रत्येक शाळेत आगळा वेगळा स्नेहसंमेलन साजरा करण्यात येतो. त्याचप्रमाणे चिखलदरा तालुक्यातील मेळघाट येथील शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेले शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा टेंभुसोंडा येथे दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात येथील एक ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे आदिवासी नृत्य तसेच अनेक प्रकारचे नाट्य आगळ्या वेगळ्या दिशेने प्रकाशित केले असून येथील शाळेकरी विद्यार्थ्यांनी टेंभुसोंडा गावातील गावकरी व पालक लोकांचे मन जिंकले आहे. तसेच या कार्यक्रमात सहाय्यक प्रकल्प अधिकारी मौजीलाल मावस्कर साहेब यांनी पण त्यांच्या मधुर आवाजात शाळेकरी मुलींना गीत ऐकवले आहे. त्याचप्रमाणे शाळेची मुख्याध्यापिका वाकुडे मॅडम यांनी त्यांच्या भाषणात शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रकल्प अधिकारी मौजीलाल मावस्कर, माजी सभापती बन्सी जामकर, प्रहार तालुका अध्यक्ष मणिराम भुसुम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर बेलसरे, तंटा समिती अध्यक्ष रामजी सावलकर, उपसरपंच अनिता उमरकर, मुख्याध्यापिका वाकोडे मॅडम, डॉक्टर तलवारे, माजी सरपंच मो मोलाबाई मेठे हे होते. तर शाळेतील अधीक्षक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व पालकवर्ग, गावकरी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.